गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कागवाडे मळा परिसरातील सातपुते गल्लीमध्ये असणाऱ्या श्री बिरदेव सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयावर सोमवारी सायंकाळच्या सुमारास एकाने हल्ला करत मुख्य दरवाजाच्या काचा फोडल्या. अचानक घडलेल्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली. या प्रकाराबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंद करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान काचा फोडणारा इसम उत्तम बंडगर राहणार शहापूर याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं. इचलकरंजी शहरातील सातपुते गल्लीमध्ये श्री बिरदेव सहकारी बँकेचे मुख्य कार्यालय आहे. सायंकाळच्या सुमारास उत्तम बंडगर याने बँकेच्या मुख्य दरवाजाच्या काचा फोडल्या. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच बँकेचे सर्व पदाधिकारी, संचालक आणि परिसरातील नागरिक गोळा झाले होते. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी त्वरित धाव घेतली. झालेल्या घटनेत बँकेच्या मुख्य दरवाजाच्या काचा फुटल्याने पायऱ्यांवर काचांचा खच पडला होता. बँकेच्या वतीने याबाबतची तक्रार देण्याचं काम पोलीस ठाण्यात सुरू होतं. नेमका हा प्रकार कोणत्या कारणातून झाला हे मात्र समजू शकलं नाही. घटनेची नोंद करण्याचं काम उशिरापर्यंत पोलिसात सुरू होतं.